ही आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती मित्रांनो आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अप्रेंटिसची अपडेट. अपडेट आहे mahagenco मार्फत परळी येथे जे आहे अप्रेंटिसची भरती निघालेली आहे. यामध्ये जे आहे खालील प्रकारचे जागांचा तपशील त्यांनी दिलेला आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता इलेक्ट्रिशियनसाठी तीस रिक्त जागा आहे, वायरमन ट्रेडच्या वीस जागा आहे, फिटरसाठी सहा, वेल्डरसाठी वीस, टर्नरसाठी चार जागा आहे, मशिनिस्टसाठी चार आणि कम्प्युटर ऑपरेटर ज्याला आपण गोपा म्हणतो त्याच्यासाठी दहा रिक्त जागा आहे. यासाठी जे आहे एक जानेवारी दोन हजार पंचवीस पूर्वी जे आहे उमेदवारांनी I T I जे आहे कंप्लीट केलेला असला पाहिजे. दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रात्री बाराच्या आधी जे आहे त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्हाला अप्रेंटिसशिप इंडिया या पोर्टलवरती जे आहे रजिस्ट्रेशन करून तुम्हाला थर्मल पॉवर स्टेशन परळी वैजनाथ यासाठीचा इस्टॅब्लिशमेंट कोड आहे E zero one one seven two seven double zero one one seven यावरती अप्लाय करणे गरजेचं राहील. तर यासाठी जे आहे तुम्हाला दोन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. एक आहे ऑनलाईन पद्धत आणि एक आहे ऑफलाईन पद्धत. तर सुरुवातीला तुम्हाला या पोर्टलवरती जाऊन या इस्टॅब्लिशमेंटवरती अप्लाय करायचं आहे. अप्लाय लिंक उपलब्ध झाल्यानंतर जे आहे मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनला लिंक देईल, त्यावरती जाऊन तुम्ही तुमच्या ट्रेडनुसार अप्लाय करू शकाल. आता यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की प्रशिक्षणाचा जो काही कालावधी राहील हा एका वर्षाच्या कालावधीसाठी राहील. निवड झालेल्या उमेदवारांना जे आहे नियमानुसार विद्यावेतन दिलं जाईल. दिनांक एक जानेवारी दोन हजार बावीस पूर्वी जे काही उमेदवार जे आहे I T I उत्तीर्ण झाले असतील तर ते यासाठी अर्ज करू शकत नाही. दोन हजार बावीसच्या नंतरचे जे काही उमेदवार असतील ते यासाठी अर्ज करू शकतात. यासाठी त्यांनी एक शिकाऊ उमेदवाराकरिता माहिती पाठवण्याचा जो काही प्रोफार्मा आहे तो त्यांनी बनवलेला आहे. तर हा प्रोफार्मा जो आहे तुम्हाला भरून जे आहे संबंधित कार्यालयात सादर करणे गरजेचं राहील. यासोबत आवश्यक ते कागदपत्राचे झेरॉक्स प्रतिसुद्धा तुम्हाला सादर करणे गरजेचं आहे. तर हा प्रोफार्मा जर तुम्हाला पाहिजे असेल तर खाली डिस्क्रिप्शनला मी लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही हा प्रोफार्मा डाउनलोड करू शकता. त्यामध्ये जो आहे इथे दिलेला आहे की वरील नमूद केलेल्या नमुन्यानुसार संपूर्ण माहिती तुम्हाला भरून द्यायची आहे. त्यानंतर ऑनलाईन अप्लाय केल्याची प्रत तुम्हाला यासोबत जोडायची आहे. तसेच सर्व सेमिस्टरच्या गुणपत्रिका, त्यानंतर ॲग्रिगेट मार्कशीट, त्यानंतर आधार कार्ड, कास्ट सर्टिफिकेट, प्रकल्पग्रस्त उमेदवार असल्यास प्रकल्पग्रस्ताचं सर्टिफिकेट, रहिवासी असल्याचं सर्टिफिकेट तुम्हाला जोडावं लागेल, डोमेसाईल सर्टिफिकेट, इलेक्ट्रिक बिल, त्यानंतर जे आहे महानिर्मिती परळी औष्णिक विद्युत केंद्रामध्ये जर समजा तुमचे आई किंवा वडील जे आहे कर्मचारी असतील तर त्यांचं ओळखपत्र तुम्हाला झेरॉक्स प्रतीमध्ये सादर करणे गरजेचं राहील. त्या जे काही डॉक्युमेंट्स तुम्ही झेरॉक्स प्रतीमध्ये सादर कराल त्या प्रत्येक झेरॉक्स प्रतीवरती तुम्हाला स्वतःची साईन करायची आहे. हे सर्व कागदपत्र जे आहे तुम्हाला इनवर्ड सेक्शन ज्याला आपण आवक विभाग म्हणतो त्या ठिकाणी जे आहे सादर करायचं आहे. येथे दिलेला आहे पत्ता इनवर्ड सेक्शन, प्रशासकीय इमारत, परळी औष्णिक विद्युत केंद्र येथे तुम्हाला स्वतः जाऊन जे आहे कागदपत्र सादर करणे गरजेचं राहील.
दहा जानेवारी दोन हजार पंचवीस यासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख राहील. शनिवार तसेच रविवार रोजी जे आहे ऑफिस बंद राहील, त्यामुळे जे काही तुम्ही अर्ज करत असाल तर त्यांनी याची नोंद घ्यायची आहे. यामध्ये ज्या काही रिक्त जागा आहे त्यापैकी पंचवीस टक्के जागा ज्या राहील या रहिवासी उमेदवारासाठी राहील, त्यानंतर पंचवीस टक्के जागा ज्या राहतील या कर्मचाऱ्यांच्या पाल्यासाठी राहील आणि उर्वरित जागेमध्ये इतर उमेदवाराचा जो आहे विचार केला जाईल. तर यामध्ये तुमची जी काही निवड आहे ही I T आयच्या सेमिस्टरच्या पर्सेंटेजच्या ॲग्रिगेटच्या आधारे जे आहे करण्यात येणार आहे. तर यामध्ये जे काही प्रोफार्मामध्ये तुम्ही माहिती भराल ती व्यवस्थित भरायची आहे, त्यामध्ये कुठल्याही प्रकारची चूक करायची नाही. जर त्यामध्ये आणि आवश्यक त्या कागदपत्राच्या माहितीमध्ये जर समजा काही चेंज आढळून आला तर तुमच्या अर्जाचा आहे हा रिजेक्ट केला जाऊ शकतो. तर त्यामुळे जे काही तुम्ही माहिती भराल ती व्यवस्थितरित्या भरायची आहे. शिकाऊ उमेदवारी भरती ही बीड जिल्ह्यातील पात्र उमेदवाराकरिता राबवण्यात येत आहे, त्यामुळे इतर जिल्ह्यातील उमेदवारांनी या ठिकाणी अर्ज करायचा नाही आहे. फक्त जे काही बीड जिल्ह्यातील रहिवासी उमेदवार असतील त्यांनीच या ठिकाणी जे आहे अर्ज करायचा आहे. तर अशा प्रकारे जे आहे मित्रांनो ही एक अप्रेंटिसची भरती निघालेली आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.